परिसराचा फार मोठा संबंध आहे. त्यामुळं निश्चितपणानं आज सोमवार आहे. महाराजांनी तुम्ही बोलताना भगवान शंकरांची स्तुती त्या ठिकाणी गायली. तर मला एक गोष्ट आपल्या सगळ्यांना आवर्जून सांगितली पाहिजे की भगवान शंकरांच्या सोमवार आहे, आई लक्ष्मी माता आहे, तर आई लक्ष्मी मातेचा आणि भगवान शंकरांचा अतिशय जवळचा संबंध आहे. की असं म्हटलं जातं, इतिहासामध्ये दाखला आहे शिवपुराणामध्ये की भगवान शंकरांना असलेल्या प्रिय बेलाच्या बेलाचं झाड आणि बेलाच्या झाडाच्या मुळाशी हा लक्ष्मीचा वास त्या ठिकाणी दिलेला आहे.
हॅलो. हां.
आणि भगवान शंकरांनी लक्ष्मी मातेला अनेक आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले आहेत.
बरं बरं ठीक आहे.
त्यामुळं भगवान देवादिदेव महादेव हे जगाचे महादेव आहेत आणि आई जगदंबा लक्ष्मी माता खऱ्या अर्थानं आपली ग्रामदैवत आहे.
हा, चालतं चालतं.
म्हणून आई लक्ष्मी मातेचा आशीर्वाद निश्चितपणे सोमवारच्या दिवशी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी राहील. पलीकडच्या बाजूला हनुमंतराय महाराज या कालच खरं तर रामनवमी संपन्न झाली. महाराज या रामनवमीमध्ये एक गोष्ट अलौकिक अशी झाली की अयोध्येला जे प्रभू रामचंद्रांचं मंदिर झालंय त्या मंदिरामध्ये बारा वाजून एक मिनिटांनी, आजच्या पेपरला पण आणि युट्यूबला पण मी जे सांगतोय, बारा वाजून एक मिनिटांनी जेव्हा राम प्रभू रामचंद्रांचा जन्म होतो त्यावेळी बरोबर सूर्यकिरण सूर्यकिरणांचं महाराजांच्या तिलक जो मस्तक होता, मस्तकी तिलक होता, त्या टिळकावरती सूर्यकिरण पाच मिनिटं त्या ठिकाणी रोखून झाले. ही सोपी गोष्ट नाही, हे प्रत्यक्ष जागृतीचं लक्षण आहे आणि प्रत्यक्ष महाराज त्या ठिकाणी आम्ही इथं आहे. म्हणून कालचा दिवस रामनवमीचा खरं तर फार महत्वाचा होता आणि रामनवमीच्या पार्श्वभूमीवरती आज आपला काला त्या ठिकाणी संपन्न होते. पलीकडे हनुमान महाराज आहे आणि प्रभू रामचंद्रांचं नाव घेतलं, हनुमंतांचं घेतलं नाही असं व्हायला नको. खरं तर प्रभू रामचंद्र हे एवढं जागृत दैवत आहे महाराज की अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांची एक मुलाखत मी ऐकली आणि त्या मुलाखतीमध्ये कोण म्हणते, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, म्हणजे ज्या अमेरिकेमध्ये देव आहे की नाही याच्यावर चर्चा होऊ शकते, काही म्हणतील देव आहे, काही म्हणतील गॉड नाही, तर त्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा त्यांच्या खिशामध्ये त्यांनी सांगितलं की हिंदुस्तान में ऐसा एक दैवत है तो वायु से ज्यादा ताकतवान है, उसका नाम है हनुमंत. हे कोण म्हणताय? अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा. आणि त्यांनी त्यांच्या खिशातून महाराज असं एक पुस्तक काढलं आणि इंग्लिशमधली ती हनुमान चालिसा होती. काय होती? हनुमान चालिसा इंग्लिशमधली. कोणी? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी. ही सोपी गोष्ट नाही. याच्यावर महाराज मंडळी आपण लक्ष घेतलं पाहिजे की जर अमेरिकेच्या माजी राष्ट्राध्यक्षाला, जगाच्या सगळ्यात प्रगत राष्ट्राध्यक्षाला अनुभूती येत असेल की ह्या हिंदुस्थानामध्ये हनुमंतरायाचं एक दैवत आहे आणि ते एवढं जागृत आहे, तर आपण तर ह्या भूमीतले आहे, आपल्या भूमीमध्ये हनुमंतराय आहे, आपण तो त्याचा भक्तिभावानं स्वीकारला, भक्तिभावानं त्याची भक्ती आनंदाने त्या ठिकाणी केली पाहिजे. सांगायचं म्हणजे तर तेवढा आहे की आपल्या भूमीमध्ये जे दैवत आहे प्रचंड जागृत आहे. पलीकडे राऊतमाळामध्ये नाथ साहेब त्यांचं विवेकला जे ठाणं आहे प्रचंड जागृत आहे. आई लक्ष्मी माता ही साक्षात जगदंबा आहे, याच्याबद्दल काय बोलावं. त्यामुळे निश्चितपणानं आणि पूर गावाला कनेरसर आणि पूर ह्या गावाला एक इतिहास आहे. रामायणापासून महाराज, रामायणापासून इतिहास आहे. आणि तो इतिहास असं म्हणतात की जेव्हा राजा दशरथाचं चाक चक्रेश्वर नगरीमध्ये पडलं आणि त्या चाकाचा कणा पडला कुठं? कनेरसरला. आणि तो कणा पडला म्हणून झालं कनेरसर, आणि तो कणा पोरला आला वाहत वाहत म्हणून झालं पोर. महाराज, हे रामायणातला इतिहास आहे. जशी राशी आणि भोशे दोन गाव आहेत, तिथं त्या राक्षसाला हे दिलं जायचं बरं का, रोट्याचं तळ आहे वर, आणि त्या राक्षसाला रास दळली जायची आणि त्याचा भुसा पडायचा. भोशे गाव ते झालं भोसे, आणि रास पडायची राशे गाव ते झालं राशे. बकासुराचं तळ. म्हणजे ह्या महाराज, हा खेड तालुका फार मोठी या तालुक्याला इतिहास आहे. पांडवकालीन इतिहास आहे, रामायणातला इतिहास आहे, दहा दहा हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. ही गावं अशी थोडी हे नाही, त्यामुळे हे सगळं हा तालुका अद्भुत आहे. आणि अलंकापुरी नगरी आपल्याकडे आहे, भगवान महादेव आपल्याकडे आहे, जिथून या तालुक्याची सुरुवात आहे. त्यामुळे निश्चितपणानं खाली खंडेराय महाराज आहेत, इकडं आई जगदंबा आहे, भीमाशंकर, नाही नाही, हा सगळा परिसर भक्तिभावामध्ये आहे. आणि ते जागृत करण्याचं काम खऱ्या अर्थानं आज आपण गेले पंचवीस वर्ष आपल्या ह्या सगळ्या परिसरामध्ये करताय. जाता जाता एक गोष्ट सांगतो, तुमचं जेवण संपत आलं मला संपवायला महाराज मंडळी, हा नाही ते काय व्हायचं, तुम्ही जेवताय म्हणून मी आपलं बोलतोय, आता काय तुम्हालाही जेवता जेवता दोन घास चांगले झाले होते. महाराज, मी वांद्रे गावामध्ये गेलो, त्यांचं पंचवीस वर्षाचं हरिनाम सप्ताह होता. गाव साडेसहाशे लोकवस्तीचं, मतदान साडेचारशे, पण एवढा मोठा सप्ताह केला, पंचवीस लाख रुपये खर्च केले. दहा लाखाचं मंडप बिंडप, जेवण बिवण, आजूबाजूला गाड्या. शेवटी काय, तो वारकरी संप्रदाय हा लोकांच्या मनामनामध्ये आहे, वारकरी संप्रदाय लोकांच्या अंतःकरणामध्ये आहे. आणि जिथं देवाचं काम आहे तिथं पैसे कधीच कमी पडत नाही. महाराष्ट्रामध्ये कुठलंही मंदिर घ्या, महाराष्ट्रामधला कुठलाही धार्मिक कार्यक्रम घ्या, जिथं देव आहे तिथं पैशाची चिंता नाही. म्हणून आज अतिशय देखणेपणानं आपण खऱ्या अर्थानं या पारायण सोहळा आणि आई लक्ष्मीमातेच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह त्या ठिकाणी संपन्न करताय. मी या सप्त्यासाठी मनापासून आपल्या सगळ्यांना सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि बाजार समितीचा सभापती या नात्यानं तुम्हाला सगळ्यांना मागच्याही काळामध्ये मी आवाहन केलंय की तुमच्या सगळ्यांच्यासाठी राजूनगरच्या परिसरामध्ये कांदा मार्केट चालू केलंय. जसं चाकणला जेवण चालू केलं तर महाराज आम्ही चाळीस रुपये जेवण चालू केलं शेतकऱ्यांना, तो चारशे पाचशे शेतकरी जेवतात, शुद्ध पाणी दिलंय. आमची भावना अशी आहे की या तालुक्यातला सर्वसामान्य गरीब कष्टकरी माणूस आहे, त्याच्या पोटाला अन्न त्या ठिकाणी चांगलं मिळालं पाहिजे. आणि आता खेडला देखील सरपंच साहेब बाजार समितीच्या माध्यमातून पुढच्या चार पाच दिवसामध्ये आपण जेवण चालू करतोय, पाण्याची व्यवस्था करतोय. तुम्ही सगळे माल घेऊन आले तर खेडला आले जेवायला तरी येते.
महिला वगैरे तुम्ही पण या बचत गटाची काय मिटिंग बिटिंग काय पंचायत आली घ्या बाबा, चला मार्केटला आले जेवायला, चाळीस पन्नास रुपये जेवण आहे, चांगले जेवण, चांगली व्यवस्था तुमच्या सगळ्यांच्यासाठी बाजार समितीच्या वतीनं तुमच्या भागातला एक सभापती म्हणून आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. भविष्यामध्ये निश्चितपणानं शेतकऱ्यांसाठी जे जे काही करता येईल ते करण्याचं काम आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी करतोय. आजच्या उत्सवाच्या निमित्तानं परत दोन दिवसांनी मी दोन दिवसांनी बैलगाडा घाट आणि आपला सगळा देवाचा उत्सव त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यावेळी आपण सगळे भेटणारच आहोत. आजच्या उत्सवाच्या निमित्तानं, या सप्त्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. विशेषतः ग्रामस्थांना, आमच्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांना, वडीलधारी मंडळांना, महिला भगिनींना मनापासून धन्यवाद देतो की अखंडपणानं गेली पंचवीस वर्ष ही परंपरा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी चालू ठेवली. आपल्या ह्या कार्यासाठी मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्याबरोबर आमचे समर्थ फाउंडेशनचे रुपेश अप्पा घारे, त्यांचे सगळे सहकारी, यांच्या वतीने या उत्सवासाठी मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सावंत साहेब. आमच्या गावावरील प्रेम आणि जिव्हाळा आपल्या या वक्त्यावरून दिसून येतो. आमच्या गावाला जेव्हा जेव्हा काही गरज लागेल, जेव्हा जेव्हा अडचणी येईल, सावंत साहेब आम्ही नक्कीच तुमच्याकडे येऊ आणि तुम्ही आम्हाला मोकळ्या हाताने परत पाठवणार नाही याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद पुन्हा एकदा पूर्व ग्रामस्थांच्या वतीने सावंत साहेब आपलं अभिनंदन, आपल्या समोर आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन आणि सर्व पूर्व ग्रामस्थांचंही अभिनंदन.